नमस्कार सर्वांना, स्टडी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये विरामचिन्हे हा घटक पाहणार आहोत. तर प्रत्येक घटकामध्ये काही लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी असतात. तर विरामचिन्हे यामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे विराम म्हणजे विश्रांती अथवा थांबणे. आपण बोलताना मध्ये मध्ये थांबतो, बरोबर? आणि वाचताना सुद्धा वाक्य कोठे संपते, प्रश्न कोठे आहे, उद्गार कोणता, वाक्यात कोठे व किती थांबावे हे कळले पाहिजे. ते समजण्यासाठी जी चिन्हे वापरली जातात त्यांना विरामचिन्हे असे म्हणतात. तर विरामचिन्हामध्ये आपण 1 नंबरला पाहणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये विरामचिन्हांची नावे, त्याचं चिन्ह केव्हा वापरतात आणि त्याची उदाहरणे दिलेली आहेत. तर सुरुवातीस आपण पाहूया पूर्णविराम. तर पूर्णविरामाचं चिन्ह तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. एक इंग्लिशमध्ये आपण त्याला फुल स्टॉप म्हणतो. तर याचा वापर कधी करतात, तर वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वापरतात. म्हणजे एखादं वाक्य संपलं आहे हे दाखवण्यासाठी आपण पूर्णविराम वापरतो. त्याच्यामध्ये उदाहरण दिलेलं आहे की मी दररोज शाळेत जातो, बरोबर आहे. आता आपण दुसरे विरामचिन्ह पाहूया, ते म्हणजे अर्धविराम. हे बघा, अर्धविराम कसा आहे, पूर्ण अर्धविरामचे चिन्ह नीट पाहून घ्या. 2 नंबरला या ठिकाणी. तर याचा उपयोग दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडतात तेव्हा याचा वापर करतात. हे बघा, जसं की गड आला पण सिंह गेला, असं या ठिकाणी अर्धविरामचा वापर केलेला आहे. आता अपूर्णविराम, अपूर्णविरामाचं चिन्ह या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आणि तुम्हाला परीक्षेमध्ये पण विरामचिन्हे ओळखायचे आहेत, बरोबर. वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास अपूर्णविराम वापरतात. म्हणजे वाक्यात पुढील उदाहरणे सोडवा, जसं की आपण स्वाध्यायामध्ये प्रश्न दिलेला आहे त्याप्रमाणे याचा वापर या ठिकाणी अपूर्णविरामचा वापर केला जातो. आता स्वल्पविराम म्हणजे काय, तर हा आहे स्वल्पविराम. एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास वापरतात, जसं की गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, गोदावरी या भारतातील नद्या आहेत. 2 नंबर काय आहे, तर हाक मारून काही सांगताना नावापुढे संबोधनापुढे वापरतो, जसं की श्याम पुस्तक दे. या ठिकाणी अशा प्रकारे काय केला जातं, तर स्वल्पविरामचा वापर केला जातो. आता 5 नंबर आहे प्रश्नचिन्ह. हे तर तुम्हाला चिन्ह सगळ्यांना मार्कच आहे. तर वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी याचा वापर करतात. तू कुठे गेला होतास किंवा तुझे नाव काय आहे, अशा उदाहरणाच्या शेवटीला काय केला जातो? प्रश्नाच्या शेवटीला क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह दिलं जातं. आता उद्गारवाचक चिन्ह म्हणजे काय? तर हे बघा, या ठिकाणी दिलेलं आहे तुम्हाला उद्गारवाचक चिन्ह. एक उभी रेषा आहे आणि खाली एक छोटासा टिंब आहे. तर मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी वापरतात. जसं की बापरे केवढा मोठा हा हत्ती किंवा बापरे किती मोठा हा साप, अशा प्रकारची मनातील भावना व्यक्त करण्यासाठी उद्गार चिन्हाचा वापर केला जातो. आता पाहूया अवतरण चिन्ह. आता अवतरण चिन्हामध्येही दोन प्रकार पडतात. एक आहे एकेरी अवतरण चिन्ह, हे वरचं आहे ते एकेरी अवतरण चिन्ह आहे आणि दुसरं आहे ते दुहेरी अवतरण चिन्ह आहे. तर एकेरी अवतरण चिन्हाचा वापर कशासाठी केला जातो? तर एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना याचा वापर केला जातो. जसं की गांधीजींनी चले जाओ ही घोषणा केली. चले जाओ हे एकेरी अवतरण चिन्हामध्ये दाखवलेलं आहे. आता दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरतात? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना वापरतात. शरद म्हणाला मी सहलीला येईन. तर या ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केलेला आहे. संयोग चिन्ह, एक संयोग चिन्ह म्हणजे एक छोटीशी रेष आहे आडवी, तर याचा उपयोग करतात दोन शब्द जोडताना वापरतात. म्हणजे जसं की आई वडील, त्यानंतर भाऊ बहीण, अशा प्रकारचे शब्द जोडण्यासाठी आपण संयोग चिन्हाचा वापर करतो. किंवा ओळीतील शेवटाचा शब्द जर तोडावा लागत असेल तर त्याचे दोन भाग करतात. जसं की या ठिकाणी अनेक बोली भाषा महाराष्ट्रात बोलल्या जातात. या ठिकाणी अशा प्रकारे काय केलेलं आहे तर संयोग चिन्हाचा वापर केलेला आहे. आता अपसरण चिन्ह म्हणजे काय? अपसरण चिन्ह आणि संयोग चिन्हामध्ये एकच फरक आहे, ते म्हणजे अपसरण चिन्हाची रेषी आडवी रेषी थोडीशी कशी आहे तर लहान आहे आणि अपसरण चिन्हाची मोठी आहे. तर वाक्याच्या पुढे तपशील द्यायचा असल्यास अपसरण चिन्ह वापरतात. जसं की महाराज तुमचा राजवाडा जळून, आता हे बघा पुढे सांगायचं आहे म्हणून या ठिकाणी काय केलेलं आहे तर अपसरण चिन्ह दिलेलं आहे. अवग्रह म्हणजे काय? या ठिकाणी बघा लांबत गेलेला उच्चार, यासाठी आपण काय करतो शी, अशा प्रकारचे उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. अवग्रह म्हणजे. आता काकपद म्हणजे काय? तर अधिक माहितीसाठी हे ठिकाणी बघा, हे बघा काकपद असं चिन्ह असतं त्याचं. लेखन करताना एखादा राहिलेला शब्द लिहिण्यासाठीची ही खूण आहे. जसं की क्रिकेट असं बघा, या ठिकाणी काय होईल मग, या ठिकाणी काकपद दिलेलं आहे आणि वरी क्रिकेट शब्द दिलेला आहे, तर मी क्रिकेट खेळतो असं ते वाक्य आहे. तर या ठिकाणी आपण पाहिलेलो आहोत विराम चिन्हे, पूर्णविराम, अर्धविराम, अपूर्णविराम, विराम, प्रश्नचिन्ह, उद्गारचिन्ह, अवतरण चिन्ह, संयोग चिन्ह, अपसारण, अवग्रह आणि काकस्वर. तर हे आहेत आपले इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिपसाठी अत्यंत महत्त्वाचे विरामचिन्ह. व्यवस्थित लक्षात ठेवा आणि परीक्षेमध्ये बरोबर उत्तर जोडत राहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.